मस्त असं वांग्याचं भरीत तयार झालंय, एकदम यम्मीवालं. आणि कांदापात वगैरे घातलं त्यामुळे तर इतकं भारी दिसतंय ना दिसायला. भरपूर कोथिंबीर आणि कांदापात पांढरी आणि हिरव्या कलरची दोन्ही भरपूर जास्त घातले मी. आणि थोडंसं वरनं कच्चं तेल घातलंय. असं आंबाड्याची भाजी असू दे किंवा भरीत असू दे, थोडंसं कच्चं तेल घातलं ना तर त्याची चव अजून जास्त चांगली लागते. आजच्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे याची झलक तर तुम्ही पाहिलेलीच आहे. मस्त अशी भरीतची रेसिपी मी शेअर केलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि सकाळचं टायमिंग आहे बघा, सकाळी अर्ली मॉर्निंग मी आजचा व्हिडिओ करायला घेतला आहे. म्हटलं चला सकाळचं हिवाळ्यामधलं माझं रुटीन कशा पद्धतीचं आहे तर ते तुम्हाला दाखवावं. तसे तर रुटीनचे व्हिडिओ बरेच मी केलेले आहेत, पण आजचा एक छान असा व्हिडिओ, दोन रेसिपी मी शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर आता सकाळचं टायमिंग आहे, थंडी थोडीशी आहे, बाहेर वातावरण पण थंड आहे, त्यामुळं पहिल्यांदा चहा घेणं हे तर अगदी गरजेचं आहे. चहा ठेवला आहे मी इथं. हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सकाळचं टायमिंग, चेहरा थोडासा ना झोपून उठल्यावर ना आत्ता फक्त आंघोळ झाली माझी, चहा ठेवलाय आणि सुजल्यासारखा दिसतोय. थोड्या वेळानंतर नॉर्मल दिसायला लागतो. आता सकाळचं टायमिंग आहे, चहा प्यायचा, बाकीची सगळी कामं आवरायची. अंगणामध्ये तर एवढं घाण झालंय ना, तुम्ही गुरुवारच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेलच, इतकी धूळ धूळ आहे आमच्या म्हणजे कट्ट्यावरती, ओट्यावरती सगळीकडं. तर ते आज म्हणते की चला अजून बाहेर ते माती वगैरे मुरून टाकायचं चालूच आहे, पण खूप जास्त घाण असं नको वाटते पायाला, सगळं असं चिकट चिकट वाटतं ते. म्हटलं सकाळी सकाळी आपण ना ते धुवून घ्यायचं असं माझ्या डोक्यात आहे, पण बघूया, कारण आज पण ते मातीचे ट्रॅक्टर वगैरे येणार आहेत, त्यामुळे आणि घाण होणारच आहे. घ्यायचं नाही घ्यायचं ही द्विधा मनस्थिती चालली आहे माझी. चहा झालाय, आता अजून थोडंसं दूध टाकणार आहे. सकाळचा कडक चहा घेतलं की मग सकाळची कामं करायला मस्त ऊर्जा येते. आणि हे दाखवते तुम्हाला, हे असे टॉवेल जे असतात ना, आहेरी टॉवेल, तर ह्याचे मी दोन केलेत असे, कारण एवढा मोठा तर टॉवेल आपण काही वापरू शकत, म्हणजे एवढा मोठा टॉवेल वापरायची गरजच नाही. मग मी दोन केलेत, एक ओटा पुसायला, एक पोळपाट लाटण्याच्या खाली चपाती करताना घ्यायला येते. त्यामुळे हे असे छोटे छोटे टॉवेल्स मी काढलेत वापरायला, काही यूज पण होत नाही तसं. आणि आपण कोणाला तर आहेर करायचं हे मला तर काही पटत नाही, ते एवढे छोटे छोटे कसे करायचे. त्यामुळे म्हटलं चला किचन टॉवेल म्हणून आपण वापरू शकतोय. तर ही एक टीप आहे म्हटलं तर काही हरकत नाही. चला चहा झालाय, आता मस्त कडक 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 चहा प्यायचा. सकाळी चहा पिल्याशिवाय कामाला सुरुवातच होत नाही. चला आता मस्त गरम गरम चहा प्यायचा.
अजून गवळी मामा येणार आहेत, दूध यायचं आहे. कालचं दूध मी शिल्लक ठेवलेलं आहे, तर त्याचा चहा बनवला आहे. आणि एवढा फुलपात्र भरून चहा दिल्याशिवाय मला बरं वाटत नाही. एकदाच घ्यायचा पण छान घ्यायचा चहा. आज भरीत करायचं आहे, त्यामुळं ना भरिताची बरीचशीच तयारी अगोदर करावी लागते. आता इथं मी दोन मोठी मोठी वांगी घेतलेत. ह्या अशा ज्या कापडी पिशव्या असतात ना, काहीतरी आपण आणलेलं असतं, तर त्या मी टाकून न देता त्यामध्ये अशा काही भाज्या, कांद्याची पात वगैरे अशी क्लीन करून मी आज कालच ठेवलेली बघा. म्हणजे सगळे बुडके शेंडे वगैरे काढून टाकलेत आणि छान कांदापात काढून ठेवलेली मी. तर आता हे दोन वांग्यांचं हे देठ वगैरे काढून मी स्वच्छ करणार आणि चार अशा फाकी करायच्या बघा, म्हणजे किडकं वगैरे असलं की लगेच लक्षात येतंय. त्याशिवाय मी तर काय म्हणजे असं दोन फाकी वगैरे करत नाही, फोडी फाकी म्हणतो आम्ही, दोन फोडी वगैरे असं काही करत नाही. तर मी इथं 4-5 असे केलेले आहेत, एका वांग्याच्या 4 तरी फोडी केलेल्या आहेत. आणि हा तेल टाकले एक चमचा कढईमध्ये, थोडीशी काळी कढई घेतली कारण आता हे वांग्यामुळं काळंच होणार आहे, त्यामुळं आता यामध्ये तेल टाकले आणि थोडंसं वरनं पाणीसुद्धा घालते मी, अगदी ना 1-2 चमचे छोटे पोह्याचे एवढं पाणी घालते. आणि ते वांगी मी आता भाजायला ठेवली आणि आता बाहेर आले. बाहेरचं मला अंगण वगैरे झाडून मी घेतलं आहे बऱ्यापैकी. इथं मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला की आमच्या इथं बांधकाम चालू आहे, खूप धूळ धुरळा घाण. हे बघा अशा पद्धतीने हे रोजचं काम आहे माझं, किती स्वच्छ करा, इतकी घाण आणि इतकी धूळ येते ना, आणि इतका आवाज येतोय माझ्या व्हिडिओमध्ये तर भरपूर आवाज येतोय. आता बाहेरचं हे आवरेपर्यंत ना आतली माझी ती वांगी आहेत ती छान भाजून निघतील. फुलांचा बहार जरा कमी आला आहे, आता मी ते सगळं काढून घेतलं. आत येईपर्यंत बघा ही वांगी छान अशी निम्मी अर्धी शिजलेली आहेत. मॉर्निंग रुटीनमध्ये बऱ्यापैकी बाहेरची कामं आवरलेली आहेत. आता इथं मी भरीतचं बघितलं तुम्ही, दूध तापवायला ठेवले, हे पाणी पण भरले, हे बंद करायचं मला. आणि आता इथून पुढं अजून आतली साफसफाई स्वच्छता, बाहेरचं आवरले, पाणी मारायचं होतं पण बोर व्यवस्थित अजून काही चालू नाही, त्यामुळे आज काही होणारच नाही. बघूया आता संध्याकाळी किंवा उद्या सकाळी वगैरे बोर व्यवस्थित चालू झाली की मग बाहेरचं स्वच्छ अंगण धुवून घेणार आहे. तर सकाळचं म्हटलं मॉर्निंग रुटीनमध्ये माझं काय काय असतं शेड्यूल, तर ते तुम्हाला थोडं दाखवा, थोडं बाहेरचं थोडं आतलं, असं करत करत सगळा सकाळचं व्यवस्थित असं आणि छान आवरायला, म्हणजे मी माझी ॲडजस्टमेंट वेळेची अशी करत असते की आतलं पण थोडं थोडं आवरायचं, बाहेरचं पण थोडं थोडं आवरायचं, जेणेकरून कामाचा लोड येत नाही. आता इथे सकाळी चहा आवरला, त्यानंतर स्वयंपाकघरामधली थोडीशी साफसफाई स्वच्छता अगदी जस्ट 5-10 मिनटाची झाली की नंतर लगेचच बाहेरचं आवरलं. अजून आतलं झाडून घ्यायचं आहे. आत्ता एव्हाना 7:45 वाजलेले आहेत.
तर आता इथून पुढं आतली स्वच्छता, त्यानंतर देवपूजा करायची. आज देवपूजेला लेट झाला आहे थोडंसं. काय झालं, मी सकाळी थंबनेलवर मला काम करायचं चाललं आहे माझं, त्यामुळे एक 2-3 थंबनेल वगैरे बनवले, त्यामध्ये खूप जास्त वेळ गेला आहे. कारण दिवसभरामध्ये मग हे व्हिडिओ शूट वगैरे करत बसले की त्या गोष्टीकडे लक्ष द्यायला होत नाही. आणि म्हटलं चला थोडासा वेळ झाला तर होऊ दे, पण 1-2 थंबनेल सकाळी सकाळी करायचे, त्यामुळे मग अजून रीच वाढेल माझ्या व्हिडिओचा. तर चला आता हे तर आवरले. आज भरीत आणि भाकरीचा बेत असणार आहे आणि त्याचबरोबर एखादी कोशिंबीर वगैरे करेन, तर ते तुम्हाला मी सगळं रेडी झाल्यानंतर दाखवणारच आहे. आता तत्पूर्वी अगोदर पहिला घर साफ करून घेते सगळी आणि मग देवपूजा करणार आणि मग बाकीच्या गोष्टी. आता माझं एवढं आवरेपर्यंत सत्यजित उठलेला आणि आंघोळीला गेलेला, त्याला आज नाश्त्याला उत्तप्पा पाहिजे होता. तर आता ही तयारी माझी चाललेली आहे. आणि हे बघा व्हिस्क हे कसं असं डीमार्टमधनं आणलेलं ना, माझं 2-3 वेळा तरी असं झालं आहे. तर अशा पद्धतीनं आता तयारी चाललेली आहे. कांदा पात तर मी अगोदर काढून धुवून ठेवलेली, टोमॅटो, कोथिंबीर. आता एकाच वेळी बघा भाजीसाठी म्हणजे भरितासाठी पण आणि मला उत्तप्पा करायचं आहे तर त्यासाठी पणची तयारी मी आता एकाच वेळी करून घेणार आहे. म्हणजे अशा काही गोष्टी की आपण एका वेळी ॲडजस्टमेंट करायच्या <laughs> त्या गोष्टी सगळ्या, म्हणजे काम सोपं होण्यासाठी मदत होते. कांदापात वगैरे धुवून ठेवलेले. आता हे बॅटर चांगलं भिजले, 10-15 मिनटं तरी मी भिजवून ठेवलेलं. आता पटकन हे इन्स्टंट मला करायचे आहेत उत्तप्पा. तर आता हे बघा पीठ अशा पद्धतीनं छान फुगलं आहे. दोनच उत्तप्प्याचं मी भिजवलं आहे त्याच्यापुरतं. आता इथं कांद्यानं फिरवतात बघा हे तेल, पण मी वांग्याचं देठ वापरले आणि छान असा उत्तप्पा ह्या तव्यावरती मी घातला आहे. मस्त जाळीदार आणि एकदम हिरवागार आणि टोमॅटो वगैरे घातले. कलर कॉम्बिनेशन बघा किती छान दिसते. तर छान पद्धतीनं असा मीडियम साईजचा उत्तप्पा मी एक केला. त्यानंतर मी दुसरा लगेच घातला आहे. आता दुसरा थोडासा मोठा झाला आहे अगदी तवा भरून. तर हे दोन उत्तप्पा त्याला दिले की त्याचं अगदी गरगरीत पोट भरतं आणि दुपारी 2 वाजेपर्यंत मग काय जेवणाचं टायमिंग होईपर्यंत आधार मिळतो पोटाला. तर अशा पद्धतीनं हे आमचं sakalche routine असते. मग नाश्त्यामध्ये रोज एखादा उपीट असतं, कधी पोहे असतात, कधी हे डोसा उत्तप्पा, अशा पद्धतीनं काही काही वेगवेगळं मी बनवत असते. इथून पुढं तुम्हाला मी दाखवत जाईनच. तर हे दोन उत्तप्पा तयार झाले. आता दह्याबरोबर मी देते त्याला, कारण त्याला दह्याबरोबर खायला आवडतं. खास अशी काही चटणी वगैरे करत बसत नाही. आता त्यानंतर मी लगेचच घेतलं हे भरीत करायला. आता भरिताचं हे वांगं छान शिजलेलं पण आणि आता थंड पण झाले. आता या हिवाळ्यामधली ही भरीतची मी पहिल्यांदा रेसिपी केली आहे. तर खूप छान असं भारी वाटतंय की बाजरीची भाकरी असू दे, ज्वारीची भाकरी असू दे, याच्याबरोबर भरीत खायला खरंच खूप छान वाटतं आणि भाताबरोबर सुद्धा भारी लागतं. कांदापात बघा इतकी हिरवीगार आणि अगदी बारीक चिरून घेतल्या, त्यामुळं भरीतला टेक्स्चर चांगलं येते. आता हे भरीतचं वांगं जे आहे ते चांगलं मी असं बारीक चमच्यानं हे करून घेतले. यामध्ये तिखट, हळद, मीठ आणि भाजलेलं शेंगदाण्याचं कूट, असं जाडसर जाडंभरडं कूट घालायचं आणि वरनं मी 2 चमचे तेल, कच्चं तेल पण घालते, त्यामुळं भरीतची चव अजून चांगली लागते. दिसतंय कसलं भारी बघा, अगदी बघता क्षणी खावं वाटते का तुम्हाला हे सांगा मला कमेंट करून. आणि भाकरीबरोबर खाताना तर खूपच चांगलं लागते. तर अशा पद्धतीनं हे मिश्रण तयार झालंय भरीतचं. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. मस्त असं ना वांग्याचं भरीत केलंय. थोड्या वेळानंतर मी भाकरी वगैरे पण करणार आहे. छान अशी ही रेसिपी. चला या सगळेजण तुम्ही पण खायला. आणि मस्त मस्त हिवाळ्यामध्ये ना वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी खायला खूप यम्मी लागते बघा, मस्त अशी. चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी हा व्हिडिओ पाहिलात कमेंट करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि हाईप करायला विसरू नका. हाईप बटन आहे तर तिथं सुद्धा क्लिक करा. येणारे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर ते सुद्धा करा आणि ऑल नोटिफिकेशनच्या बेल बटनला सुद्धा क्लिक करा. हे सांगणं गरजेचं आहे, कारण ना व्हिडिओ बघण्याच्या ओघामध्ये तुम्ही ते काहीच करत नाही, त्यामुळे म्हटलं हे सगळं सांगूया. शेअर करा, कमेंट करा. तुमच्या कमेंटला मी रिप्लाय तर देतेच आणि मला कमेंट वाचून खरंच खूप छान वाटतं. नक्की कमेंट करा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. चला तर मग भेटूया एका व्हिडिओमध्ये दुसऱ्या छान अशा. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.